नमस्कार, चला आज आपण बनवूया गाजरचा हलवा. गाजरचा हलवा तुमचा व्यवस्थित जर होत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. मस्त असा जरासुद्धा चिकट होणार नाही, काही नाही, दाणेदार तुमचा हलवा तयार होईल. तर त्यासाठी तुम्हाला घ्यायची आहे अशी लालसर गाजर. आता मार्केटमध्ये थंडीमध्ये चांगली अशी लालसर गाजरं भेटतात आणि थंडीमध्ये खूप असे प्रमाणात भेटले जातात. तर मी दीड किलोची गाजर घेतली, ही स्वच्छ मी आधी पाण्याने धुवून घेतलेली आहेत. त्याआधी तुम्ही हा हलवा बघण्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. गाजर चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्याची मी आता सालं काढून घेते. दुसरीसुद्धा गाजर भेटतात, पण ती कशी वर्षाचे बारा महिने असतात आणि ती कोशिंबीरसाठी किंवा आपण पुलावसाठी ती गाजर वापरू शकतो. पण हे जे गाजर असते याचा हलवा खूप छान अशा रेसिपी नवीन नवीन केल्या जातात. तर त्यातलीच एक रेसिपी म्हणजे गाजरचा हलवा. तर गाजर आता आपल्याला किसणीवर किसून घ्यायचा आहे, बारीक किसून घेणार आहे मी. तर गाजरचा हलवा आपण कुकरमध्ये पण करतो, पण त्याची एवढी चव लागत नाही. पण जसं आपण हा या पद्धतीत करणार आणि जो मी प्रमाण तुम्हाला दाखवणार आहे त्या पद्धतीत तुम्ही केला, तुमचा गाजरचा हलवा एक नंबर होईलच. आणि दाणेदार मस्त असा हॉटेलसारखा आणि लग्नाच्या पंक्तीमध्ये जो भेटणारा गाजरचा हलवा आहे तसा तयार होईल. तर दीड किलोची गाजर मी बारीक किसून घेतलेला आहे, झालेला आहे किसून. आता मी हे घेतलेलं आहे खवा, दीडशे ग्रॅम खवा घेतलेला आहे. दीड किलो गाजरसाठी मी दीडशे ग्रॅम खवा घेतलेला आहे. हा खवा आपल्याला जरा परतून घ्यायचा आहे. तर गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये मी हा खवा व्यवस्थित भाजून घेते. खवा परतून घेतलाय, आता आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. खवा काढून घेतला. त्याच कढईमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तीन चमचे तूप घातलेलं आहे मी. इथं पाव वाटीभर आपल्याला तूप घालायचं आहे. आता ह्यामध्ये किसलेला गाजर घालून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. मी ज्या पद्धती तुम्हाला दाखवते त्या पद्धतीत तुम्ही करून पहा आणि बघा गाजरचा हलवा त्या कराल तर परत परत नक्कीच करा. गाजराचा किस आपल्याला परतत राहायचा आहे. तर आपल्याला हे ह्याचा जो किस आहे तो चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बघा बऱ्यापैकी आता हा अर्धा झालेला आहे शिजून शिजून. आता आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. दीड किलो गाजरासाठी मी तीन वाटी दूध घेणार आहे. ह्यामध्ये मलाईसुद्धा आहे, हे बघा. तर तीन वाटी मी दूध घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. तर दूध वगैरे आणि गाजरचं किस एकदम मिक्स झालेलं आहे. यावर झाकण लावायचं आहे आणि हा गाजरचा हलवा आपल्याला शिजून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये झाकण काढून आपल्याला एकदा मिक्स करायचं आहे, म्हणजे खाली गाजरचा हलवा लागू नये म्हणून.
एकदा मिक्स करायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे खवा. खवा आपण मगाशी परतून ठेवलेलाच आहे, तो सगळा खवा आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायचा आहे. तुम्ही जर खवा नाही घालायचा तर तुम्ही मिल्क पावडर घातली तरी चालेल. खवा मिक्स करून घ्यायचा आहे. आता खवा मिक्स करून घेतलेला आहे. ह्यामध्ये आपल्याला घालायचे दीड वाटीभर साखर घालून घ्यायची आहे. हे बघा, तर दीड वाटीभर मी साखर घातलेली आहे. तर हे जे साखरेचं प्रमाण आहे योग्य आहे. एकदम साखरेचा म्हणजे गाजरचा हलवा जास्त गोडही होत नाही आणि खूप छान होतो. तर ह्या प्रमाणात तुम्ही करायचं आहे. दीड किलो गाजर, त्याला आपण वापरायचं आहे दीडशे ग्रॅम खवा वापरायचा आहे आणि दीड वाटी आपल्याला साखर घालायची. तर आता गाजरचा हलवा आपल्याला झाकण लावून परत शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये हवं तर झाकण काढून आपल्याला मिक्स करायचं आहे. एका छोट्या कढईमध्ये मी तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून म्हणजे काजू, बदाम, मनुके हे सगळे मी परतून घेते. चांगले आता मी भाजून घेतलेले. आता आपण गाजरचा हलवा बघूया. बघा बऱ्यापैकी शिजलेला आहे, तरीसुद्धा आपल्याला आता गाजरचा हलवा आपल्याला पूर्ण आट हे करायचा आहे, सुका कोरडा पाहिजे आपल्याला गाजरचा हलवा. तर ह्यामध्ये जे हे दूध आहे ते आपल्याला चांगलं आटवून घ्यायचं आहे, चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर आपल्याला झाकण वगैरे लावायचं नाही, असंच आपल्याला आता हा गाजरचा हलवा परतत राहायचा आहे. आता आपण मगाशी जे तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेतले ते आपण घालून घ्यायचं आहे. खूप छान लागतात, अशा पद्धतीत करायचं. वरून तूप वगैरे आणि ड्रायफ्रूट खूप छान लागतात, मस्तच लागतं. आणि गाजरचा हलव्यामध्ये तूप पाहिजेच, तरच गाजरचा हलवा खूप छान लागतो. मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा चांगला गाजरचा हलवा सुका कोरडा करून घ्यायचा आहे चांगला. यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालून घ्यायची, मिक्स करून घ्यायची ही पण. गाजरचा हलवा आपल्याला चांगला असा परततच राहायचा आहे, मिक्स करत राहायचा आहे, लक्षात ठेवा. जराशी मेहनत आहे पण अशा जर पद्धतीत केला तर तुमचा गाजरचा हलवा मस्त असा दाणेदार नक्कीच होईल. तिला बोलाल तर नक्कीच हॉटेलसारखा आणि लग्नाच्या पंक्तीसारखा आहे. तर हा गाजरचा हलवा चांगला असा ढवळतच राहायचा आहे. हे बघा, बऱ्यापैकी दूध सगळं आटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वरून तूप घालायचं आहे. तर मी दोन तीन छोटे चमचे तूप घालणार आहे बघा, आणि मिक्स करायचं आहे बघा.
झालेला आहे असा गाजरचा हलवा. आता आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. जसा जसा हा गाजरचा हलवा थंड होणार मस्त असा दाणेदार आणि सुका कोरडा नक्कीच होईल हा गाजरचा हलवा. हे बघा तयार आहे. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत मी. आहे की नाही मस्त असं तोंडाला पाणी सुटणारा गाजरचा हलवा. तर नक्की करून पहा हा गाजरचा हलवा. आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये.